ही कविता लिहिली आहे शांताबाई ज्ञानोबा औराळकर यांनी, दिनांक 29 ऑक्टोबर 2025. ऐकावे, शेअर करावे, लाईक करावे. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करावे. रमा भीमाचे लेकर, रमा भीमाचे लेकर चार, रमाच्या जीवाला घोर. रमा भीमाचे लेकर चार, रमाच्या जीवाला घोर. भीम माझा परदेशी दूर दूर, रमा भीमाचे लेकर चार. भीम माझा परदेशी दूर दूर, रमा भीमाचे लेकर, रमा भीमाचे लेकर. रमाने साहिला संसार भार, कष्ट करुनिया फार. रमाने साहिला संसार भार, कष्ट करुनिया फार. लावित होती धन्याला हात भार, पत्रात कळवी सारा मजकूर. लावित होती धन्याला हातभार, पत्रात कळवी सारा मजकूर. रमा भीमाचे लेकर चार, रमा भीमाचे लेकर चार. रमा भीमाची वेडी नेसत होती नऊवारी लुगडी. रमा भीमाची येडी नेसत होती नऊवारी लुगडी. डोक्यावर पदर भरून, डोक्यावर भरून पदर, भीमाची रमावर नजर, भीमाची रमावर नजर. आरती घेऊन येई समोर, आरती घेऊन येई समोर.
रमा भीमाचे लेकर चार, रमा भीमाचे लेकर चार. रमा केली भीमाची कदर, शिक्षणासाठी परदेशी भीमा धाडी दूर. रमा केली भीमाची कदर, शिक्षणासाठी परदेशी भीमा धाडी दूर. दुःख पोटाशी धर, साहेब माझे होतील बॅरिस्टर. दुःख पोटाशी धर, साहेब माझे होतील बॅरिस्टर. रमा भीमाचे लेकर चार, रमा भीमाचे लेकर चार, रमा भीमाचे लेकर चार. रमा भीमाला कधी नाही अडवली, पती बॅरिस्टर घडवली. रमा भीमाला कधी नाही अडवली, पती बॅरिस्टर घडवली. रमा नाही रुसली, भीमा पाहून हसली. रमा नाही रुसली, भीमा पाहून हसली. माता रमाई किती दिलदार, रमा भीमाचे लेकर चार. माता रमाई किती दिलदार, रमा भीमाचे लेकर चार. यशवंत इंदू राजरत्न गंगाधर, रमा भीमाचे लेकर चार. माता होऊन गेली, दलितांची आई झाली. माता रमाई होऊन गेली, दलिताची आई झाली. रमा भीमान किमयाच केली, बनली सावली. रमा भीमान किमयाच केली, बनली सावली. आम्हा दुनियाच दावली, कवी शांता लिहिली खर खर, आम्हा दुनियाच दावली. कवी शांता लिहिली खर खर. यशवंत इंदू राजरत्न गंगाधर, रमा भीमाचे लेकर चार, रमा भीमाचे लेकर चार, रमा भीमाचे लेकर चार, रमाच्या जीवाला घोर. भीम माझा परदेशी दूर दूर, रमा भीमाचे लेकर चार, रमा भीमाचे लेकर चार, रमा भीमाचे लेकर चार. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मी स्वतः रचलेली ही गीत आहे. सबस्क्राईब करा. रचना कशी वाटते कमेंटमध्ये कळवा.